शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, विधान परिषदेचे आमदार हेमंतभाऊ पाटील, आमचे लाडके आमदार बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब, आमच्या जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विवेकरावजी देशमुख साहेब, सन्माननीय व्यासपीठ, जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, तर मित्र, या ठिकाणी मी कशाकरता उभा टाकलो तुम्हाला, फक्त मला जास्त काय बोलता येत नाही, पण माझ्यासोबत जे घडलेल्या गोष्टी सांगतो या 8-10 दिवसामधल्या, विनंती करतो फक्त ऐकून घ्या. मी 8 ते 15 दिवसापूर्वी जे आता बीजेपीचे समजा जे उमेदवार आहेत, थोडं मला समजलं की बाबा साहेब उमेदवारी करणार आहेत. तर मी म्हणलो, बा साहेब तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून आहात का? तर त्यांनी म्हणले की रामभाऊ बिलकुल मला राजकारणाचं काही घेणं देणं नाही, मी राजकारणाच्या फार लांब आहो, माझं मला हे दवाखाना समजत नाही म्हणजे, सुधरत नाही म्हणजे काय, या ठिकाणी दररोज मी 25,000 रुपये छापतो म्हणले, मला त्याच्यामध्ये काय पडलं म्हणले. मी म्हणलो साहेब तुम्ही खरं मनानं सांगा म्हणलो तुम्ही, असं म्हणल्याच्यानंतर मी म्हणलो बा काय हरकत नाही. तर आता हे अचानकच समजा दुसऱ्या दिवशी काय झालं की ताबडतोब समजा nanded ला गेलेत म्हणून बीजेपीमध्ये प्रवेश केले म्हणले. आणि या लोकांनी इथं काय प्रचार केला की बाबा साहेबाला बीजेपीचा बी फॉर्म भेटला. आता मी तर परेशान झालो, साहेबाला बोललो तर साहेब म्हणले बाबा तसं तर काही विषय नाही, आपल्यासोबतच बिलकुल धर्म 100% आहेच, थोडा बहुत जागा वाटपाचा विषय आहे, जागा वाटपामध्ये कमी जास्त होऊन जाईल. अशोकराव साहेबापाशी गेल्याच्या नंतर त्यांनी म्हणले की बाबा बाबुराव साहेब आमदार आहेत आणि हदगाव हिमायतनगर दोन्ही ठिकाणचे नगराध्यक्षपद शिवसेनेचे आहेत, असं बोलणं सुद्धा झालं. राहिला जागा वाटपाचा विषय, त्या ठिकाणचा 5चा झाला आणि या ठिकाणचा 4चा झाला. आणि यांचा तर विषय समजा कोणता उमेदवारीचा नव्हताच. मी तरी समजून त्यांच्या घरी सकाळी 6 वाजता गेलो, साहेबाला फोन लावून. साहेब म्हणलो कसं काय? नाही 100% नाही म्हणले, परमेश्वरा शपथ नाही म्हणले. अरे मग हे कसं काय आहे बाबा, हे तुम्ही तर उमेदवार उमेदवार म्हणाले. मग साहेबाला म्हणलो आमचं ठरलं की बाबा मी अध्यक्ष म्हणल्याच्या नंतर त्यांनी ताबडतोब समजा म्हणजे 2 वाजेपर्यंतचा विषय होता, ज्या ठिकाणी फॉर्म भरायची तारीख होती त्या दिवशी गोष्ट सांगायला मी 2 वाजेपर्यंत आमचं बोलणं, फॉर्म त्यांनी भरून टाकला. पण त्यांच्या पहिले मला काय म्हणले, दादा म्हणले मी बराबर 20 तारखेला विड्रॉल करून घ्यायलो म्हणले. मी म्हणलो साहेब म्हणलो ते विड्रॉलचं हे मला काय नाटक सांगू नका म्हणलो, तुम्ही फक्त एकच सांगा म्हणलो, तुमची इच्छा असेल तर धनुष्य बाण घ्या, युतीमधून उभं करा, उभं टाका म्हणलो तुम्ही, मी माघार घेतो म्हणलो. माझ्यासोबत प्रत्येक वेळेस समजा असा अन्याय का व्हायला, मी काय केलं तुमचं?
तुम्ही ज्यावेळेस समजा सुरुवातीला हिमायतनगरमध्ये आले तर तुम्हाला मी बसवण्याचं काम केलेलं आहे. इथं संपूर्ण माळी समाज आहे, यांना गावाकडे पाठवून द्यायचा प्रयत्न चालू होता, त्या ठिकाणी मी त्यांना समजून बसवलं. तुम्ही विचारा मारोतराव हेंद्रेला, त्यांच्या भावजीला यांनी इंजेक्शन देऊन टाकून दिलं तर त्याचा समजा कायमस्वरूपी हात विस्फुळा होऊन गेला होता. ते मरण पावले असतील बिचारे. तुम्हाला सत्य सांगावं मी, ही गोष्टी मला माहित आहे. मी आतापर्यंत समजा कोणाला काही बोललो नाही. आतापर्यंत नुसता हात दाखवा समजा कोणत्याही समाजाच्या माणसानं रामू ठाकरेचा अन्याय आहे म्हणून. मी फक्त माझ्या हक्काकडे लढतो आणि माझ्या हातातलं कोणी घेत असेल त्याला सोडत पण नाही, याद राखा तुम्ही. हा, मी बिलकुल बेकार माणूस आहो. मी जेवढा शांत आहे तेवढा बेकार आहो. मी तुम्हाला इथं बसवलो ते उपकार तुम्ही विसरून गेले. आज 35 वर्षाचा त्याग समजा मला होता की एक वेळेस मला टाइम येईल. काही एक वर ऑफर आले होते मला, हो याच्या पहिले तर अशोकराव साहेबांना मला निमंत्रण दिलं होतं की आमच्या पक्षामध्ये या, तुम्ही बी फॉर्म घ्या, काय लागते ते पाठवून देतो. दुसरा नंबर याचा लागला, रामू ठाकरे गळाला लागला नाही. लक्षात घ्या, मी त्याला सुद्धा बोललो होतो, नावं कशाला सांगत नाही, पण सत्यता सांगालो मी, परमेश्वरासमोर शपथ घेऊन सांगतो. आता असं झालं हे तर यायला काय, आता या ठिकाणी दांडू टाकायचे जे कारण होतं, रामू ठाकरे रोखवायचं येतं. रामू ठाकरे 18 पकड जातीला घेऊन चालणारा माणूस आहे. एक वेळेस विजय जर झाला समजा त्याच्या बापाला आवरत नाही, बापाला आवरत नाही. समाजाच्या ताकदीने मी राजकारण करत नाही, एकाच्या राजकारण समाजाच्या समाजावर राजकारण होत नसतं. तुम्ही काय समाज समाज म्हणता? 5 इलेक्शन झाले तर 3 ग्रामपंचायत, 1 नगरपंचायत, 2 जिल्हा परिषद. समाज सेठ मला म्हणला होता, ज्यावेळेस समजा हिमायतनगर शहरामधून ज्यावेळेस जनतेतून नगराध्यक्ष होईल समजा, तर पहिला अभिनंदन तुमचं राहील म्हणला. विचारा तुम्ही समाज सेठला, हिमायतनगर शहरामध्ये चांदबाई होते, म्हणजे मरून गेले विचारे. त्यांनी ज्यावेळेस समजा जिल्हा परिषदला उमेदवारी होती तर 550 हिमायतनगर शहरामधून एवढा मुसलमान समाज असल्यावेळेस मला 550ची लीड होती या हिमायतनगरमध्ये. मुसलमान समाज मायापासून दूर नाही, बिलकुल राहत नाही. ते तुम्ही फक्त ह्या जातीचं राजकारण करता. धनुष्यबाण बेकार आहे, हिंदूचे लोक होत. अरे जेवढं समजा शिवसेना सगळ्या समाजाला घेऊन चालते तेवढा कोणता पक्ष घेऊन जातो चालत नाही. या ठिकाणी राम ठाकरे नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर कायमचा हिंदू मुस्लिमचा विषय खतम करून टाकला मी इथून. जुना गोविंदानं फक्त विकास होईल या ठिकाणी, देवाशपथ समाजाचा न्याय होईल. फक्त एक मला चान्स आहे, एक फक्त तुमच्या आशीर्वादानं माझ्या सगळ्या माऊली हाता मला फक्त एक वेळेस चान्स द्या. मी असा धुंदाळामध्ये टिकून राहिला दिवा हो. काही लोक पैशा करता पळून गेले तर आज या ठिकाणी मी सत्ता आहे, नगर विकास मंत्री आहे, मग आमदार आहे, तर कडक हेमंतराव पाटील हात येत. तुम्हाला सांगतो या ठिकाणी विकासाची गंगा आणतो मी, विकासाची गंगा. आणि मला फक्त एकच दाखवून द्यायचा, एक चान्स माझ्या हातातून जाऊ देऊ नका. काही एक वर्षाच्या नंतर चान्स आलेला आहे मला. हे मला फक्त काय करायचं आहे, मला पैसे कमवायचे नाहीत, बिलकुल मला पैसे कमवायचे नाहीत. हे माझ्या बराबरीचे करोड रुपये कमावून बसले, मी त्या पैशावर थुकतो.
फक्त पैशाला किंमत देत नाही मी, मी फक्त माणुसकीला जाणतो. माणुसकी माई किंमत मै हेच कमाई होय. मला ज्यावेळेस प्रत्येक वेळेस तुम्ही 100-125 मतांना ठेवता, मी तुम्हाला कधी 1 रुपये दिला का? हे लोक त्या काळामध्ये कमीत कमी 15 वर्षापूर्वी त्यावेळेस मी समजा 500 रुपये समजा एका मताला होते साहेब. मी कधी कोणाला 1 रुपया दिला नाही आणि कधी मला कोणा अपेक्षा 100% माझ्याकडून ठेवली नाही. फक्त मला तुमच्या उपकाराची परतफेड करायची आहे. इमानदारी शपथ, मुसलमानच्या वार्डापासून समजा विकास चालू आहे. मग तुम्हाला सत्य सांगालो मी, मग येता आम्ही करच 155 कोटीचा निधी समजा नियोजन आहे तसं परमेश्वराच्या कृपेनं 60-65 लाख रुपये ड्रेनेज करता आहे आणि जवळपास समजा 89 कोटी रुपये संपूर्ण रस्त्याकरता आहेत. राम ठाकरे समजा नगराध्यक्ष झाल्याबरोबर हे निधी या ठिकाणी आमदार साहेब खेचून आणतील हे 100%. आणि याच्या हातामध्ये काही नाही. अरे पिढ्या पिढ्या तुमच्या हातामध्ये सत्ता होती, आता काय बैंगन करता का? आता काय करता तुम्ही? तुमचं काय आहे? आमदार नाही, काहीच नाही, काय आहे तुम्ही? हा अशोकराव साहेब, अहो भले ते मोठे नेते असले, आम्ही बी त्याला सन्मानानं म्हणतो अशोकराव साहेब, पण आता काय आहे तुम्ही राज्यसभेचे फक्त खासदार, काय आहे तुमच्यापाशी? राज्याचे उपमुख्यमंत्री, नगर विकास मंत्री आहेत, संपूर्ण महाराष्ट्राला निधी देतात त्यांना, त्याच्यापाशी निधी आहे आता. आणि आणणारा असा समजा तडफदार मायापाशी आमदार आहे, मी कोणाला भीत नाही, लक्षात ठेवा. या ठिकाणी तुम्हाला सत्य इमानदारी शपथ सांगतो, फक्त एक वेळेस माझ्या हातामध्ये सत्ता द्यावा शपथ, हिमायतनगरचा काया पालट करून टाकतो. मला 1 रुपया लागत नाही. मी कधी पैशाकरता जगलेला माणूसच नाही. मी पैशाकरता जगलो असतो तर महावीर शेठच्या 5 पण बैठक मोठी राहिली असती. मी पैशाकरता नाही. लहान लहान लेकर माझ्यासमोर आता मी कोणते जुने मित्र म्हणतात, काय राजा माझे पैसेच आहेत तुझ्यापाशी आणि काय एवढा पाठीमागे राहतो तू, ते फायना ते हातात पोरग 2 मजली बिल्डिंग बांधले. अरे राहू दे, फक्त समाधानाची एक रोटी पाहिजे मला. घेणा मानलेला मला लाख रुपये लागत नाहीत. मया त्या 1 रुपयामध्ये मी समाधानी आहे, समाधानी. तुमच्या गरीबाचा आशीर्वाद आहे मला, मला पाहिजेत ना ते पैसे. मया 1 रुपयामध्ये समाधानी आहे, तो तुमच्या लाख रुपयामध्ये काय आहे ते मला माहीत आहे. काहीच नाही, फक्त एक वेळेस मला निवडून द्या. मी अध्यक्षपदासाठी उमेदवार आहो. हा, माझ्यासोबत बाकीचे 15 उमेदवार आहेत नगरसेवक. परमेश्वरा शपथ फक्त सहकार्य करा, त्याला निवडून द्या, आमच्या हातामध्ये सत्ता द्या. आणि नंतर पहा, विनंती करतो तुम्हाला, तुमच्या हातपाय जोडतो बाबा, मी पैसे कमवण्याकरता पाया पडणार झालो, तुमचा विकास करण्यासाठी पाया पडायला लागलो. कारण का माझ्या हातामध्ये संधी आहे. तुम्ही जर समजा मला पाळले तर हे पैसे तुम्हाला कोणी जरी आलं तर भेटत नाहीत. म्हणजे कारण काय, सत्तेलाच पैसे देते हे सत्ता, आणि काँग्रेस म्हणलं की लई लांब हो, त्याचं काहीच खरं नाही. तुम्हाला फक्त एकच सांगतो, एवढाले पैसे खर्च करून समजा नगराध्यक्ष पद समजा काँग्रेसचा माणूस यायला म्हणजे हे काय होय नेमकं?
संपूर्ण शासकीय प्रॉपर्टी, मालकीची प्रॉपर्टी करून टाकली यायची. यायला घोडे लावणार गेला तर रामू ठाकरेच म्हणतात. मला द्या तुम्ही फक्त सत्ता द्या, फक्त सत्ता, सगळंच काढतो इथून तिथून. नुसते आमचे जनावर समजा नुसते मोकाट फिरायला लागले, त्याला अडकाय कुठं भजे घातलं. 2 तारखेला फक्त धनुष्यबाणाच्या निशाणीवर समजा माय ठसा मारा, तुमच्या पाया पडतो माय बापू.
धन्यवाद दादा, धन्यवाद. या ठिकाणी रामू दादानं समस्त नगरवासियांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही एकदा त्यांना संधी द्या, त्या संधीचं सोनं करतील अशी त्यांनी या ठिकाणी आपणास भावनिक साथ घातलेली आहे आणि आपण सर्व मायबाप त्यांना एकदा संधी देसाल अशी या ठिकाणी कोहळीकर साहेबांना सुद्धा अपेक्षा आहे. आणि कोहळीकर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी पुढील काळ.